नमस्कार, मी आपलं सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. खरं तर काल किंवा 2-3 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आझाद मैदानाकडे आहे. काल न्यायमूर्ती शिंदे समिती दादांच्या भेटीला आली होती. न्यायमूर्ती शिंदे समितीसोबत चर्चा करताना अनेकदा हैदराबाद गॅझेट, मराठवाड्यातील मराठा आरक्षण याविषयी चर्चा झाली. हैदराबाद गॅझेट म्हणजे काय आहे किंवा मराठवाड्यातील मराठा आरक्षण कुणबी जे भेटू शकतं मराठवाड्याला, तर नेमकं काय प्रकार आहे आणि हैदराबाद गॅझेटबद्दल आपल्यासोबत अभ्यासक आहेत ज्यांनी हैदराबाद गॅझेटचा अभ्यास केलेला आहे आणि मराठवाड्यातील मराठा आरक्षणासाठी ज्यांनी अनेकदा लढा उभारलेला आहे, असे किशोर चव्हाण आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आज मनोज जरांगे पाटील यांनी जी बैठकीचं आयोजन केलेलं आहे अभ्यासकांचं, त्या बैठकीला ते जाणार आहेत का आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे काय, काय सांगाल?
सर्वांना जय शिवराय. काल आम्हालाही बातमी समजली की न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्वतः अध्यक्ष म्हणून संदीप साहेब होते आणि त्यांचे सहकारी होते आणि आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याशी मराठवाड्यातील आरक्षणासंदर्भात, मराठवाड्यातील हैदराबादच्या गॅजेट संदर्भात चर्चा झाली आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे. यासाठी आनंदाची बाब आहे की याच्यातून मार्ग निघाला असेल, मार्ग निघत असेल तर हक्काचे आरक्षण हे मराठवाड्यातील लोकांना मिळू शकतं आहे. आणि तुम्ही ते जे गॅजेट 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 आणि गॅजेटियरचा फरक असतो, काही हरकत नाही, दोन्हीकडे हे महत्त्वाचे पुरावे असतात. तर अशा पद्धतीने ही जी चर्चा आज झालेली आनंदाची आहे, आम्हाला निरोप मिळालेला आहे. आम्ही आत्ता संभाजीनगरहून निघण्याचा आम्ही आता निघतो आहे, आम्ही एक अर्ध्या तासात आम्ही निघतो आहे. आम्हाला उशीर का झाला आहे की हे सर्व कागदपत्र असते, गॅजेट असेल, जनगणना असेल, कोणत्या कोणत्या राज्यात मराठ्याला आरक्षण कसं कसं मिळालेलं आहे, ही सर्व का, कारण रिकाम्या हाताने जाऊन आपण फायदा नाही ना. ज्यावेळेस चर्चा करायची वेळ आली असेल, समजा कोणी विचारलं आम्हाला कसं काय आहे, तर ती सर्व कागदपत्र आपल्याकडं असणं आवश्यक आहे, म्हणून आम्हाला जाण्यास उशीर झालेला आहे. पण आम्ही संध्याकाळपर्यंत 4, 5, 6 वाजेपर्यंत आम्ही आझाद मैदानाला पोहोचू अशी आम्हाला आशा आहे.
नेमकं ह्या हैदराबाद गॅझेटमध्ये आहे तरी काय? कारण की अनेकदा प्रश्न विचारला जातो की मराठवाड्यातील सर्व मराठा समाज हा कुणबी आहे. आता तुम्ही स्वतः अभ्यास केलेला आहे, नेमकं ह्या हैदराबाद गॅझेटमधनं काय निश्चित होऊ शकतं किंवा काय क्लॉज आहे याच्यात?
याची पार्श्वभूमी तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं काय आहे की 2021ला सुप्रीम कोर्टाच्या 5 न्यायाधीश खंडपीठाने मराठ्यांना आरक्षण देता येत नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. आता असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला असतानासुद्धा आपण मराठा आरक्षणाची मागणी कसं करू शकतो असा माझ्यासमोर प्रश्न पडला. कारण <clears throat> 4 February 2023ला वडीकाळ्या इथे मनोज जरांगे पाटील आंदोलनाला बसणार होते आणि त्यांनी मला मुख्यमंत्र्याच्या चर्चेला पाठवलं. आता ही समाजाची सर्वात मोठी जबाबदारी माझ्याकडे आली की सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाचे दरवाजे बंद केलेले, मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत, चर्चेला मला पाठवतायत, तर मी कशा पद्धतीने मांडणी करणं आवश्यक आहे.
<coughs> हे आहे. आणि आम्ही ह्या विषयावर, मराठवाड्याच्या विषयावर किंवा मराठवाड्याच्या आरक्षणावर किंवा हैदराबाद स्टेट, माझे वडील स्वातंत्र्य सेनानी असल्यामुळे हैदराबाद स्टेट काय, निजाम काय, आंध्र प्रदेश काय, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या कानावर आल्या होत्या. आणि मग त्या पद्धतीनं मला 30 वर्ष झाले काम करताना. हे 30 वर्षात काम करताना मी हे शोधून ठेवलेलं आहे. हे जे माझ्याकडं यादी आहे ही आंध्र प्रदेश राज्याच्या OBC समाजाची यादी आहे.
अच्छा.
हां, ह्या OBCच्या यादीत असल्यानंतर ह्या OBCच्या यादीत मराठा समाज समावेश आहे. तर महत्त्वाचं सांगायचं काय इथे की समाज बांधवाला माहीत नाही आहे किंवा मी 4 फेब्रुवारीच्या मुख्यमंत्र्याच्या बैठकीत हाच मुद्दा टाकला की आम्ही मराठवाड्याचा आरक्षणाचा विषय घेऊन आलेलो आहोत आणि मुख्यमंत्री महोदय यांना स्पष्ट विनंती करत आहोत की आम्ही आरक्षण मागायला आलेलो नाही आहे, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला परत द्या. ही मागणी आपण मांडली तर मग ते म्हणे कसं काय तुम्ही असं म्हणतात, आमच्या हक्काचं आरक्षण द्या, आम्ही आरक्षण मागत नाही. तर मग आम्ही सांगितलं त्यांना की हैदराबाद स्टेटमध्ये जे आता गॅजेटियर आहे, हे गॅजेटियर 1909चं आहे आणि 1901 त्याच्यापूर्वीचं 1901च्या जनगणनेत, जनगणना ही तर जातीच्या आधारावर पूर्ण भारतात झालेली आहे, सगळ्या राज्यात झालेली आहे, तशी आमची हैदराबाद स्टेटमध्ये झाली आणि ती पण ब्रिटिशांनीच केलेली आहे. त्या 101च्या जातीच्या जनगणनेत संपूर्ण हैदराबाद स्टेटचे लोक किंवा आजचे मराठवाड्यातले लोक, एकही मराठा तिथं नोंद नाही, सर्वांची नोंद जात म्हणून कुणबी आहे. नंबर 1, हैदराबादचं गॅजेट. ह्या गॅजेटमध्ये काय आहे की सर्व जिल्ह्याच्या तालुक्याची संख्या दिली, सर्व जातीची दिलेली आणि त्यात एकही मराठा नाही आहे. कुणबी 38.5 अशी संख्या दिलेली आहे. आणि हे आधार, आरक्षणाचा आधार जनगणनाच आहे, जातीवरच आरक्षण मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं, 1953ला आंध्र प्रदेशची भाषा प्रांत रचनेत भारतात पहिल्या राज्याची निर्मिती झालेली आहे. हा मराठवाडा किंवा आम्ही तिथंच होतो हैदराबादमध्ये किंवा आंध्र प्रदेशमध्ये, आणि आंध्र प्रदेशमध्ये असताना त्यांनी जी OBCची यादी केली त्यात मराठा समाजाचा आमचा समावेश आहे. लक्षात घ्या समाज बांधवांनो, ही मांडणी आपण तिथं केलेली आहे. याचा अर्थ काय की आम्ही आरक्षणात होतो. कुठं होतो? आंध्र प्रदेशमध्ये होतो. आता आंध्र प्रदेशमधून भाषा प्रांत रचनेचं वाढू झालं असताना मराठवाडा कुठं आला? महाराष्ट्रात आला. विदर्भ कुठं आला? महाराष्ट्रात आला. आणि सर्वात महत्त्वाचं, हे काम करत असताना जे आंध्र प्रदेशमधून जे OBC होते सगळे, त्यांना महाराष्ट्र सरकारने त्यांना OBCत समावेश करून टाकला, फक्त मराठ्यांचा समावेश OBCत केला नाही.
का केला नाही? काही समिती नेमली होती का? आयोग नेमला होता का? कधीचं सांगतो मी, हे महाराष्ट्र निर्मिती झाली त्याच्यानंतर 62ला पहिली यादी झाली 1962ला, त्यानंतर 67ला एक यादी झाली. ह्या दोन्ही यादीत मराठवाड्यातील मराठ्यांचा OBC समावेश होणं आवश्यक होतं. का? पुन्हा एकदा सांगतो, बाकीचे OBC इथं आरक्षणात आले ना, SC SCत गेला, ST STत गेला आणि OBC OBCत गेला, मराठ्यांनाच गाळून टाकलं. अरे ही कोणती पद्धत? आणि हे अजून एक महत्त्वाचं की आम्ही तुमच्या महाराष्ट्रात आलोच नसतो, मराठवाडा हा महाराष्ट्रात सामीलच झाला नसता तर आम्ही कुठं राहिलो असतो? आंध्र प्रदेशमध्ये. आम्हाला आजही आरक्षण भेटलं असतं. अजून एक उदाहरण सांगतो, आंध्र प्रदेशच्या <coughs> 2004ला तेलंगणा वेगळा झाला, बरोबर आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, तेलंगणा वेगळा झालेला आहे. मग तेलंगणा वेगळा झाला तर ते तेलंगणा राज्याने काय केलं, आंध्र प्रदेशची SCची यादी घेतली, STची घेतली आणि OBCची घेतली. जशीच्या तशी कुठं घेतली त्यांनी? तेलंगणा राज्यात घेतली. म्हणून तेलंगणा राज्यात जे आंध्र प्रदेशचे लोक आले आणि तसं मग मराठा समाजही OBCत, आजही तेलंगणा तो मराठा समाज OBCत आहे. हे आमचं दुःख आहे. अशी सर्व कागदपत्रासहित मांडणी केल्यामुळं म्हणून शिंदे महसूल मुख्य आयुक्त सचिव यांच्या अध्यक्षतेखाली पहिली समिती नियुक्ती केली शिंदे साहेबांनी आणि त्याची मुदत संपली होती 29 ऑगस्टला 2 वर्षापूर्वी. म्हणून वडी काळाच्या आंदोलनानंतर शहागडला भाषण दिल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीत 29 ऑगस्टला उपोषण केलं आहे आणि आजही मुंबईला उपोषण का कधी केलं आहे? 29 ऑगस्टलाच, कारण 2 वर्ष मनोजला आंदोलन करताना झालेलं आहे. हे झालं. <clears throat> त्यानंतर 8 सप्टेंबर ह्या दुसऱ्या मुख्यमंत्र्याच्या मिटिंगमध्ये आपण तीच बाजू मांडली आणि त्या मुख्यमंत्र्याच्या मिटिंगमध्ये देवेंद्र फडणवीससुद्धा उपस्थित होते. मग आम्ही स्पष्ट बोलणारे लोक आहे, आम्हाला कोणाचं काही घेणं देणं नाही आहे. समाज म्हणून आमच्यावर जबाबदारी आल्यानंतर आम्ही स्पष्ट बोललो की देवेंद्र फडणवीस किंवा विदर्भ सांगितलं, साहेब तुमचे लोक तर फार हुशार निघाले आमच्याकडं, महाराष्ट्रात येता वेळेस तुम्ही नागपूर करार केला म्हणला, हायकोर्ट घेतलं, लोकसंख्येच्या प्रमाणात नोकऱ्या घेतल्या, असं करून तुम्ही महाराष्ट्रात विलीन झाले, पण आमच्या मराठवाड्यातील विना आड झाला आणि आम्हाला जे मिळत होतं ते पण नाही मिळालं. अशा मांडल्या केल्यानंतर ही समिती झाली. पहिल्या समितीची मुदत 29 ऑगस्टला संपली, नंतर शिंदे समिती झाली आणि या शिंदे समितीसमोरसुद्धा <coughs> 12 ऑक्टोंबर 2023ला मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाचा नेता असल्यामुळं त्यांच्या सूचनेनुसारच आपण जालन्यात बाजू मांडली. मध्यंतरी थोडंसं झाला होता की त्यांनी अहवाल दिला, तो मनोजने घेतला नाही, असं काही काही गोष्टी कानावर आल्या, त्या संदर्भात आज मी चर्चेत जात नाही. त्यानंतर आम्ही थोडा वैचारिक आमचे मतभेद मनोजचे झाले होते की त्याच वेळेस तू मराठवाड्याचं आरक्षण घ्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता ते तू मी असं करण्यात फायदा नाही, समाजाचं काम आहे, काम करणं आवश्यक आहे. आता संदीप समिती आली ना, तर ह्या संदीप समितीसमोर आम्ही आज मांडू चांगल्याप्रमाणे पुन्हा एकदा मांडू शकतो.
आणि आत्मविश्वासाने सांगतो मी, मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना OBCचं सर्टिफिकेट मिळेल तर मिळेलच, हे आपल्या हक्काचं आहे. त्याचबरोबर 77 वर्षाचा शैक्षणिक आणि नोकरीचा बॅकलॉग आपण भरून घेऊ शकतो. मी आत्मविश्वासाने सांगतोय, 30 वर्ष 31 वर्ष चालू आहे माझं आरक्षणात काम करत्यानंतर. आणि तुम्ही तो जो प्रश्न विचारला आहे की ठीक आहे, हैदराबाद गॅजेट जातील ह्या विषयावर मराठवाड्याचं आरक्षणावर काम आहे. 2 वेळेस मुख्यमंत्र्याच्या चर्चेत मनोजनीच मला पाठवलं, शिंदे समिती जालन्याला आली तिथे मी पाठवलं. आता हे सगळे सगळे कागदपत्र महत्त्वाचे मग आपल्याकडे आहे, कोणत्या कोणत्या राज्यात आहे मराठी OBCत आहे. आणि आपल्याला आज शेवट हे सांगतोय की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जातप्रमाणे सर्व मराठ्यांना मिळू शकतं. त्याचबरोबर शैक्षणिक आणि नोकरीचा 77 वर्षाचा बॅकलॉगसुद्धा आपण शासनाकडून भरून घेऊ शकतो. माझी शेवटची विनंती हीच आहे, मनोज जरांगे पाटलाला विनंती करतोय, समाजाचं काम आहे. काय असतं तू तुम्ही मी घरात दोघं भावांचं जमत नाही, आपण तर आपण 12 शहराचे लोक एकत्र आलेलो आहे. हो, त्यांनी त्यावेळेस घेतलं नाही, आम्ही तुमची आमची नाराजी होती, चला आता आमची आमची नाराजी सोडून दिली, तुम्ही तुमची नाराजी सोडून द्या, तुम्ही तुमचा अहंकार सोडून द्या, आम्ही आमचा अहंकार सोडून दिलेला आहे. आणि आम्ही मुंबईला थोडा उशीर होणार आहे आम्हाला संध्याकाळपर्यंत, कोण आम्ही हाही प्रयत्न केला तुमच्या आमच्या जे जवळचे लोक आहेत, संघटनेचे लोक आहेत, मनोज दादाकडे आम्ही विनंती करायला पाठवलो की तुम्ही संभाजीनगरच्या एका माणसाला फोन करून बोलून घेता ते, तसा त्यांना निरोप तरी द्यायचा आहे का बोलवायला? अजून तसा मनोज दादाकडून आम्हाला वैयक्तिक निरोप आलेला नाही. तरी आम्ही मुंबई गाठणार, मुंबईत उपस्थित राहणार. आणि मनोज दादांनी सर्वशी आता ह्या आंदोलनाचा नेता कोण आहे? मनोज जरांगे पाटील. त्यांनी सूचना केली तरच आम्ही तिथं उपस्थित राहणार, त्यांनी सूचना केली तरच आम्ही बाजू मांडणार. त्यांनी आम्हाला सूचना नाही केली तर आम्ही कशी बाजू मांडणार? आता ह्या पुढची जबाबदारी मनोज जरांगे पाटील यांच्यावरच आहे. त्यांनी आम्ही तयारच आहे आणि आत्मविश्वासाने सांगतो, आरक्षण तर मराठवाड्याला सगळ्यांना मिळणारच मिळणार, पण शैक्षणिक नोकरीचा बॅकलॉगसुद्धा आपण भरून घेऊ शकतो. ही लहान गोष्ट नाही आहे. 77 वर्षापासून आपण वंचित आहोत. म्हणून शेवटची विनंती की मनोज दादांनी कुणाच्याही माध्यमातून सूचना केली तर आम्ही हे तुम्ही म्हणाल समितीसमोर, शिंदे समितीसमोर बाजू मांडा, कारण ते हायकोर्टाचे जज आहे, तिथून बोलून बोलून काही नाही चालत बरं का. तिथं आरक्षण द्या, आसन द्या, ह्योच द्या, तुझं असं काहीच नाही चालत. तुमचं म्हणणं असेल मराठवाड्यात का द्यायचं, कसं द्यायचं, त्याचे पुरावे काय, हे असतं. उपसमितीचे अध्यक्ष आता विखे पाटील नवीन झालेले आहेत, त्यांना ह्या विषयाचं काही माहिती नाही आहे. तुम्ही म्हणले त्यांना त्यांच्याकडे जाऊन मांडायचं असेल ते पण आपण मांडू शकतो. हा, अजून तुम्ही म्हणले सरकार असेल, कुणाचंही असेल, कुणाच्याही प्रश्नाचे. आता आम्हाला तर काल एवढं मोठं आश्चर्य वाटलं की बोर्डीकर ताई एक काही मंत्री झालेली आहे, ती स्वतः म्हणते कुणाच्या ताटातून घेऊ नका ना, आपण महाराजांचे वंशज आहे आणि कुणाचं असं तसं. अरे म्हटलं ह्या लोकप्रतिनिधी आहे, यांना माहिती नाही आहे. हा मराठवाडा आपला हैदराबाद स्टेटमध्ये होता, नंतर आंध्र प्रदेशमध्ये होता, आपल्याला आरक्षण होतं, हक्काचं आरक्षण सोडून आपण इकडं गेलो, या सरकारने दिलं नाही, इथं तोंड उघडत नाही आणि आम्हाला शिकू राहिले. दुसऱ्याच्या ताटातलं कसं काय घेणार आम्ही?
आमचं 77 वर्ष आरक्षण जे हक्काचं आरक्षण आमच्या लहान भावाने OBCने वापरलं आहे, आम्ही कधी एक शब्द वापरला का त्याचा? हे आरक्षण न मिळाल्यामुळं मराठ्यांची आमच्या किती आत्महत्या झाल्या 77 वर्षात. मराठा समाजाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक परिस्थिती किती बिघडली, याला कोण जबाबदार आहे? लोकप्रतिनिधी जबाबदार आहे ना. हे आता मी काय शोधलं, हे काढलं आहे कागद, हे तर सगळे जुनेच आहे ना. 101ची जनगणना असेल, हैदराबादचं गॅजेट असेल, आम्ही आरक्षणात होतो आंध्र प्रदेशमध्ये, इकडं आलो तर तो अधिकार आम्हाला परत आहे. हे सगळ्या जुन्याच गोष्टी आहे ना. मग हे यांनी बोलणं गरजेचं होतं ना. म्हणून आमच्या समाजाची मराठवाड्यातील अधोगती आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर हा मराठवाड्याचाच मुख्य प्रश्न आहे. म्हणून आज संदीप समिती असेल किंवा सरकार म्हणतंय किंवा मुख्यमंत्री म्हणतंय चर्चेतून प्रश्न सुटू शकतात, तर चर्चा करायची आमची तयारी आहे. मनोज दादा एक जबाबदारी चांगल्या पद्धतीने हाताळतोय. आंदोलन मुंबईला खुट्टा मारून बसलेला मनोज दादा, समाज तिथं आहे, पण चर्चा असेल, कागदपत्र असेल तर दुसरी जबाबदारी आम्ही सांभाळायला तयार आहोत. आणि आमची स्पष्ट भूमिका आहे, या आंदोलनाचा नेता मनोज जरांगे पाटील जे काही आरक्षण मिळेल त्यांच्याच मिळेल. आम्ही ह्या विषय आमचा असल्यामुळं, ह्या विषयावर आमचं काम असल्यामुळं, ह्या मार्ग आम्ही काढल्यामुळं आम्ही या विषयाचे दगड झालेलो आहे, दगड झालेलो आम्ही, याच्यात आम्ही समाधानी आहोत. पण मनोज जरांगे पाटील ह्या आरक्षणाचा कळस व्हायला पाहिजे, ही आमची मागची भूमिका आहे. त्यांनी कळस व्हावं, नेता व्हावं ही आमची अपेक्षा आहे आणि समाज त्यांनाच नेता मानावं, आम्हाला नेता मानण्याची कोणाची गरज नाही. म्हणून थोडी सूचना मनोजकडून आली तर आम्हाला बरं वाटेल, याच्यासाठी बरं वाटेल की आनंद वाटेल की बा आमचा सहकारी, जुना सहकारी पुन्हा आपल्याला बोलवलं आहे आणि आपण जबाबदारी मांडू आणि त्यांच्याच आंदोलनामुळे हे मिळणार आहे, ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आहे.
सध्या एक लास्ट प्रश्न आहे की आता तुम्ही सर्वजण एवढ्या तयारीत चाललेला आहात, चर्चा करतायत, काय वाटतं तुम्हाला की सरकारची इच्छा आहे देण्याची किंवा न्यायमूर्ती समिती एक पॉझिटिव्ह मेसेज देईल?
नाही, सरकार कोणतेही असो, हे काय करतं, वेळ काढण्याची भूमिका करत आहे. आता वाशीला काय झालं होतं तुमच्या? आता तुम्ही प्रश्न विचारला, समाजाला माहिती आहे. आमचा मनोज जरांगे पाटील आंदोलन नेता, हे आंदोलन 100% बराबर करू शकतो. माणूस चांगला आहे, स्वच्छ आहे, निसर्ग मॅनेज होत नाही, हे सगळ्या गोष्टी खरं आहे. पण मनोज जरांगे पाटलांना ह्याच्यातल्या कागदपत्रात थोडं कमी ज्ञान आहे. ती जबाबदारी समाज म्हणून आम्ही घेतो ना. जसं आज समाज तिथं तिची जबाबदारी घेतली, मग मागच्या वेळेसच आम्ही त्याच वेळेस म्हणलो होतो 2 तास दिवसापासून हा अध्यादेश आहे, अध्यादेश आहे, अध्यादेश आणि GRचा फरक लक्षात न आल्यामुळं मागच्या वेळेस वाशीचा आपण परत आलेलो आहे. आणि त्याच वेळेस झालं होतं की आम्हाला सगळ्याला मिळाला असा गैरसमज मनोज दादांचा झाला आणि त्यावेळेस सरकारने मनोज दादाची फसवणूक केली होती. काय दिलं आपल्याला? अध्यादेश दिला. आणि मनोज दादा म्हणले आपल्या मराठा समाजाच्या मागण्या झाल्या, त्यांना वाटलं GR निघाला. हे होत असतं, पण चला तो काळ निघाला, आता पुन्हा संधी आली. आणि आता सरकार काय म्हणतं, मुख्यमंत्री काय म्हणतो, चर्चेतून सगळे प्रश्न मिटू शकतात, चर्चा ही व्हायलाच पाहिजे. मग चर्चा बी व्हायलाच पाहिजे ना.
तुम्ही आंदोलन करताय, ही भूमिका ठीक आहे, आणि शेवटचा निर्णय मनोज जरांगे पाटीलच घेतील ना. समजा आम्हालाही पाठवलं किंवा कोणत्याही शिष्टमंडळात आम्हाला समावेश केला, आम्ही चर्चा केली, तर शेवटचा निर्णय कोण घेणार आहे? मग आंदोलनाचा नेताच घेणार आहे ना. आमची भूमिका संपली ना याच्यात. हां, हीच प्रक्रिया पुढं होणार आहे. तर हे सरकार म्हणतंय, विखे पाटील म्हणतायत, चंद्रकांत दादा म्हणताय, अजून लोकं म्हणतात चर्चा करा. अरे आम्ही चर्चा करायला तयार आहे, आमच्याकडे सगळे पुरावे, हे सगळे मिळू शकतो. आता ही संधी आपल्याला ह्या मुंबईच्या आंदोलनाला मिळालेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला थोडा संध्याकाळ होऊ शकतो तिथपर्यंत यायला, कारण कागदपत्र सगळे घेऊन जायचे. <coughs> आम्हाला मनोजदादाचा निरोप आला तर आम्ही उद्या सकाळी, उद्या आजच्या रात्रीही आम्ही बाजू मांडायला तयार आहे, पण आम्ही सूचनाची अपेक्षा ही करू शकतो.
तुम्ही म्हणता ते सर्व ठीक आहे, सरकार म्हणतंय की मी एका जातीला आरक्षण देऊ शकत नाही, मला सर्व जाती सांभाळावं लागतात, मी मराठा समाजाला देऊन तुमचं दोष वाढू शकत नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही, सरकार म्हणून ही त्यांची भूमिका बराबर आहे ना. सरकार जे म्हटलं ते बराबर आहे, पण मग आपल्याला समजून सांगावं लागतं ना किंवा आम्ही तुमच्या महाराष्ट्राचे नाही आहे, आंध्रातून आलं आरक्षण होतं, एवढ्या वर्षानंतर तर आम्हाला आरक्षण द्या. तुम्हाला आरक्षण मागत नाही, तुमचा हक्क तर तुम्ही सरकार एवढ्या वर्षानंतर देऊ शकतात ना. ही तर प्रोसेस असते. त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले तर आंदोलनकर्त्यातर्फे हे कागदापत्रासहित त्यांच्याकडे मांडणी करणारे लोक काही पाहिजे, टीम पाहिजे, आणि ती मांडणी केली आणि तरी देत नसेल तर मग शासन दोषी आहे. हा तर तेच म्हणतं कोणी अभ्यासक नाही आहे. मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट आम्ही ऐकलं. अभ्यास करा, व्यवस्थित मागणी करा, असं करा, संवैधानिक मागणी करा, कायद्यात बसणारी मागणी करा. तुम्ही चर्चा पाहा ना OBC ज्यांच्या कायद्यात बसणाऱ्या मागणी करा, संवैधानिक. मनोज दादांनी ज्या मागण्या केल्या त्या कायद्यात बसणाऱ्या नाही आहे. हां हां मग आम्ही म्हणतो चला त्यात आहेत आणि ह्या पण कायद्यात बसणाऱ्या नाही, तर आमचं म्हणणं कोणी खोडून काढावं, OBCवाले असेल कोणी कोणी. आम्ही जे सांगितलं आंध्रातून आलेले सगळे डॉक्युमेंट्स आमच्याकडं, हे यांची मागणीसुद्धा असंवैधानिक आहे, असं कोणी सिद्ध करावं, करू शकत नाही. म्हणून मी आज सांगतो, आज मराठा समाजाचा रेटा आहे, मुंबई आपण गाठलेली आहे, शिंदे समिती आलेली आहे आणि मनोज दादांनी सांगितलं सरकारशी चर्चा करा, उपसमितीच्या विखे पाटला चर्चा करा, न्यायमूर्ती समिती चर्चा करा. आपण मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी जाती सर्टिफिकेट मिळू शकतं. त्याचबरोबर येणाऱ्या काही महिन्यात शिक्षण आणि नोकरीचा बॅकलॉगसुद्धा भरून घेऊ शकतो.
निश्चितच आपल्यासोबत किशोर चव्हाण होते, त्यांनी एकदम पॉझिटिव्हली आणि सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅझेट आणि मराठवाड्यातील मराठा आरक्षण शक्य आहे आणि मराठवाड्यातला जो शैक्षणिक बॅकलॉग आहे तो सुद्धा भरून निघण्यासाठी सरकारने जर प्रयत्न केला आणि दादांनी जर प्रयत्न केला तर निश्चितच हे यश मिळू शकतं.